नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात KHOZMASTER NEWS. आज आषाढी एकादशीचा पावन दिवस. आज आपण आलो आहे ओलांडेश्वर मंदिर मेहकर येथे. आज या पावन दिवसावर खूप सारे भाविक भक्ती इथं दर्शनासाठी येत आहेत, पण अशामध्ये दर्शनाची काय अवस्था झालेली आहे आपण ते एकदा बघूयात. मंदिरामध्ये हा चिखल आणि पाणी घुसलेलं आहे आणि मंदिरामध्ये येणाऱ्या भाविक भक्तांची पूर्ण दुरावस्था होत आहे. त्यामुळे दर्शनामध्ये अडथळा येत आहे आणि पूर्ण चिखलामुळे त्यांना त्रास सहन करावा लागत आहे, हे आपण बघू शकता. दादा, काय नाव आपलं?
मी किशोर पवार, माळीपेठमधील रहिवासी, इथला स्थानिक.
हे मंदिरामध्ये जे पाणी घुसलं याबद्दल काय सांगाल आपण?
या मंदिरामध्ये सव्वीस तारखेला जो पूर आलता मेहकरमध्ये, त्याच्यामुळे याच्यात पाणी घुसलं होतं. आजची तारीख चार आहे, सात तारीख असेल आजची आहे ना. तर आजपर्यंत इथलच्या कोणत्याच कर्मचाऱ्यानं, अध्यक्षानं इथं येऊन नाही पाहिलं. इथं पंधरा दिवस वागले, ते पाणी जसे तसं थांबलेलं आहे, गाळ आहे, चिखल आहे. आणि आज आषाढी एकादशी निमित्त इथं एक याचं मंदिर पण विठ्ठल रुक्माईचं, पण त्या मेहकरातले लोक येतात दर्शनाला, त्या लोकांना इथं चालता यायला लागलं. बायांना पूर्ण चिखलात पडा, दोन तीन बाया पडल्या इथं चिखलात आता सकाळपासून आतापर्यंत. आणि इथलचे जे संस्थांचं पूर्ण बॉडी यांना कोणत्याही प्रकारचं इथं लक्ष दिलेलं नाही. हे नुसते उडवाउडीचे उत्तर देतात, आम्ही करायला लागलो, आम्ही इंजिन आणत होतो, आम्हाला इंजिन भेटलं नाही, पाईप आणत होते, पाईप भेटले नाही. हे अध्यक्षाचं म्हणणं असं आहे की आम्ही पूर्ण मेहकर फिरलो पण आम्हाला पाईप नाही भेटला, आम्हाला इंजिन नाही भेटलं, त्याच्यामुळे आम्ही पाणी काढलं नाही. आम्ही मागच्या वर्षी सुद्धा आम्ही सगळे मित्रमंडळ जमा करून इथं गाळा काढला होता. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पूर आला. आम्ही लहान होतो तेव्हापासून आम्ही पाहतो पूर आल्यानंतर ओलंदेश्वर मंदिरात पाणी जमा होतं आणि हे सगळं पाणी आम्ही गल्लीतले सगळे मित्रमंडळ मिळून काढतो. इथलच्या मंडळाचा आणि इथलच्या या समितीचा काहीही फायदा नाही.
दादा, काय नाव आपलं?
ओम सौभागी, माळीपेठ रहिवासी.
ओम सौभाग्य, माळीपेठ रहिवासी. बरं, हे मंदिरामध्ये पाणी घुसलं याबद्दल काय सांगाल?
मंदिरामध्ये पाणी घुसलं. सव्वीस तारखेला नदीला पूर आलता. सव्वीस तारखेला पूर आलता, सत्तावीस तारखेला पाणी उतरलं. पाणी उतरल्यावर जे इथली जी बॉडी आहे, जे स- संस्थांचं जे बॉडी आहे, जे सदस्य असतात, त्या सदस्यांना एकानं इथे येऊन नाही पाहायला आलं. आता सव्वीस ते आजची तारीख किती आहे? सहा. किती दिवस झाले? दिवस किती झाले? दहा दिवस झाले. दहा दिवसात यायला गाभाऱ्यातलं पाणी काढलं नाही. हे पहा, ते आम्ही मुलं घेऊन साफ करायला इथं ती पिंड आहे, महादेवाची पिंड आहे, इथं जागृत स्थान आहे. ते इथले संस्थानवाले काही पाहत नाहीत.
आणि आज आषाढी एकादशी आहे.
हा, आज आषाढी एकादशी आहे, आज आषाढी एकादशी आहे, दोन तीन लेडीज इथं पडल्या.
इथं विठ्ठल रुक्माईचं मंदिर पण आहे, दर्शनासाठी लय गर्दी असते आज.
हा, विठ्ठल विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, बजरंगबली मंदिर आहे, सर्व देव इथे. लोक एक एक महिना वारी करतात, लोक एक महिना वारी करून पंढरपूरला पाया पडायला जातात. पण हे संस्थानवाले आता आम्हाला माळीपेठवाल्याला काही माळीपेठमध्ये या संस्थांमध्ये माळीपेठचा एकही सदस्य नाही. जे हे संस्थान माळीपेठमध्ये प्रॉपर इथला एकही सदस्य नाही. बरं, सदस्य असो नसो ते आम्हाला सदस्य कोणाला व्हायचं नाही, माळ नाही म्हणताना काय नाही. फक्त आमचं म्हणणं काय आहे, तुम्ही जे सदस्य लोक आहे इथे येऊन पाहत जा, हे करून घेत जा, हे करून घे करून घेत जा. देव काही एकाच नसते, देव सगळे असते. त्याची बॉडी असेल त्या बॉडीचं आम्हाला काही घेणं नाही, फक्त त्या बॉडीने लक्ष द्यायला पाहिजे. आता बॉडीत कसं अर्धे लोक वारले, अर्धे लोक म्हातारे झाले, हे कोणीच येऊन पाहत नाही. ते प्रल्हाद काटकर येतात, ते पाहता एवढं तेवढं, पण ते एकटा माणूस तो बी काय करणार, ती बॉडी आहे तो बी माणूस काय करणार. अशा संदर्भात हे बाप्पा आता काय बोला, आता कोणाला आम्ही बोला, ते म्हणतात तुम्ही राजकारणी तुम्ही बोलतात. अरे देवात राजकारण नसते ना, देवात राजकारण फक्त आमचं म्हणणं कसं आहे, आज पूर उतरून आज दहा दिवस झाले, तुम्ही अ दादा हे दाखवा, हे महादेवाची पिंड आहे इथं, महादेवाची पिंड दहा दिवस झाले पाण्यात आहे. आपल्या घरात पाणी घुसलं असतं आपण साफ नसतं केलं का?
बरोबर.
हा, साफ नसतं केलं का? बरं, यायना कुलप बी खोलले नाही, आम्हाला माहित बी नाही, हे कुलप बी खोलत नाही, हे बी करत नाही, असं कुठं चालणार आहे का सांगा बुवा आता.
तुम्ही काय म्हणाल दादा?
माझा
यायनं यायना दोन लाख रुपये कलरिंग दिली आणि यायना पैसे कधी दिले तुम्ही? जनरेटर कधी दिले, किती तारखेला दिले?
आजच परवा दिवशी दिला होता.
हा, यायना हे गाभाऱ्यातलं पाणी काढायसाठी यायला पैसे दिले, जनरेटर नवे किती दिले जनरेटरचे पैसे?
त्यांनी पंधरा टाकले, आपण दहा, पण दहा आपण पंधरा त्यांनी टाकले, दहा आपण टाकले.
तो पैसे किती दिले जनरेटरचे? हा, हे दहा हजार यायला दिले, काही त्यांनी टाकले. आज आठ दिवस झाले पण या गाभारा साफ नाही केला. हे असे काम आहे
त्यामुळे एक एक एकटा माणूस काही करू शकत नाही. प्रल्हाद का काटकर जे आहे ना ते काम करतात, पण बाकीच्या बॉडीचे जे मेंबर आहे त्यांचं कर्तव्य आहे काम करणे.
ते पाहा तुम्ही.
आणि ही जी पिंड आहे महादेवाची, ही प्राचीन पिंड आहे. आणि हे कसं आहे आता, हे आता गाळा असला महादेव आता गाळात आहे, एवढा मोठा देवाचा सण आहे आणि आपण सर्व लोक बाहेरून दर्शन यावं हे योग्य नाही. म्हणजे याच्यात सर्व लोकांनी लक्ष घालावं आणि या गोष्टीची पूर्तता करावं असं माझं मत आहे.
चला आपण बाहेर.
आज आज आहे आषाढी एकादशी. आज आषाढी एकादशी असताना इथं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, विठ्ठल रुक्माई मंदिर आहे. या मंदिरात यायला रस्ता नाही. यायनं काय केलं या संस्थानवाल्यानं, इथं पहिले कॉन्क्रीट होतं, इथं फरशी होती, कॉन्क्रीट होती, याच्यावर काळी माती टाकली. यांना बरसातीत काळी माती टाकली यांनी, याच्यावर पावसाळ्यात काळी माती टाकली. फ्लोरिंग करायचं कधी करणार आहे, काय किती दिवस झाले त्या गोष्टीला? बरसातीत त्यांनी टाकलं. विठ्ठल पा किती लोक दर्शन आहे, लोकांना दर्शन सुद्धा करता येत नाही.
माळीपेठ आहे, आमचं जे माळीपेठ आहे ना, ते सर्व बाबतीत ज्या संस्कृती आपली हिंदू समाजाची संस्कृती आहे ते माळीपेठ जपण्याचं काम करते. गणपती असेल, देवी असेल, कावड असेल, महादेवाचे जे श्रावण महिना असते, महिनाभर आमच्या माळीपेठमध्ये कार्यक्रम चालतात. मग प्रत्येक गोष्टीत जर आमचं माळीपेठ पुढं असेल मेहकर शहरात, तर मग हे जे विकासाच्या बाबतीत आमचं माळीपेठ मागं का? हा प्रश्न हा प्रश्न नगरपालिकेला आहे, इथल्या बॉडीला आहे. हे तुम्ही वारंवार त्या गोष्टीची हे घ्यावी.
हमी घ्यावी आणि हे माळीपेठ मधलं महादेवाचं मंदिर हे जागृत स्थळ आहे, याच्याबद्दल तुम्ही जरासा विचार करावा.
बॉडी ना बॉडी ना
बोल.
तुम्ही काका श्रेया बॉडी नव्हती, काय नाव आपलं?
माझं नाव राजेंद्र विष्णू काटकर.
बरं, या या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
या संदर्भामध्ये ही तेराची बॉडी आहे. आता या बॉडीकडे काही लोक येत नाही, दुर्लक्ष करतात, काही देत नाहीत, काही घेत नाहीत, कार्यक्रमात येत नाही. मी एकटा येतो, मी तरपड तरपड करतो, एकट्याच्या मनानं मी करतो. मी तरी कुठपर्यंत करणार एकटा? या संस्थांना कोणत्याही प्रकारचे जमिनीचं उत्पन्न नाही, कोणत्याही प्रकारचं दानपेटीचं उत्पन्न नाही. दोन कर्मचारी आहेत, चार चार हजार रुपये त्यांना दोन महिन्याचा पगार आहे, एकेकाला चार चार हजार रुपये. दिवा आहे, बत्ती आहे, लाईट आहे, सगळं काही आहे. या संस्थांना कोणतेही आर्थिक उत्पन्न नाही आहे. याच्यावरच पेटीच्या भरोश्यावरच हे संस्थान चालते. आणि लोकवर्गणीतून आम्ही आता कलरिंग केलेली आहे, त्याच्यात सप्ताह होतो, दोन सप्ताह होतात, एक बाबाची पुण्यतिथी होती, एक महाशिवरात्रीचा सप्ताह होतो आणि त्याच्यामध्येच होऊन जाते सगळं काही. आता हे जे काही चालू आहे आणि हे नदीच्या पात्रामध्ये, नदीमध्ये मेन नदीच्या पात्रात आहे. आता हा पहिलाच पूर आहे, पहिला पूर एवढा येईल ही कोणाला कल्पना नाही. याच्यामध्ये गाळ येतो, गाळ काढायला थोडी तकलीफ लागते.
पूर उतरून दहा दिवस झाले दादा, पूर उतरून सव्वीस तारखेला.
थांब थांब आणि ऐकून घ्या, एक एक मिनिट मला, अरे एक मिनिट ऐकू तर दे मला.
अहो मी सांगतो, तुम्ही म्हणता नदीचं पात्र आहे बरोबर आहे, पण पूर किती तारखेला आलता दादा? पूर आलता सव्वीस तारखेला.
एकोणीसशे शहाऐंशी साली, अरे ऐक
सव्वीस पासून तुम्ही गाभारा उघडला नाही, गाभारा उघडला नाही. आता मुलं भिडले बाटलीनं आम्ही पाणी सर्व काढलं त्यातलं, बाटलीनं पाणी काढलं, बाटलीनं पाणी काढलं आम्ही गाभाऱ्यातलं.
बरं, एक अरे मला बोलू तर दे एक मिनिट, मी तुमच्याच बाजूने बोलायला लागलो मी.
हो तुम्ही बोला, पण तुम्ही अहो, तुमच्या आमच्या बाजू नका बोलतो, बाजू कोणाची घेऊ नका, बाजू आमची घेऊ नका.
एकोणीसशे शहाऐंशी मध्ये मंदिर ऐक नाही, एकोणीसशे शहाऐंशी मध्ये जगदीश बाबांना ओलांडेश्वर मंदिर बांधलेलं आहे. त्यावेळेस नदीचं खोलीकरण होतं, नदी खोल होती, मंदिर वर होतं. आता आज एकोणचाळीस चाळीस वर्ष झाले मंदिर खाली गेलं, नदी वर गेली. मंदिरातलं पाणी बाहेर जायला मार्ग नव्हता, एक मार्ग होता तो बंद झाला होता. तर आम्ही दुसरीकडून दोन छिद्र पाडून मंदिराचं बाहेर पाणी काढण्याचा प्रयत्न केला, ते मंदिराचं पुराचं पूर्ण पाणी बाहेर गेलेलं आहे. पण गाळ आल्यानंतर एवढा मोठा परिसर असल्यामुळे धुणं स्वच्छ करणं, एक टँकर आणलं, एका टँकरनं होत नाही. काल आम्ही पाईपलाईन केली ना बोरवरून, ते पाणी घेतलं, धुणं चालू आहे. आता जनरेटर विकत घेतलं गाळाचं हे करण्याकरता. पण मी जी मी एकटा माणूस तरपड तरपड करतो. मला जर आता मी कोणाला बोलवलं तर कोणी येतील, पण याच्यात बॉडीच्या लोकांनी बी यायला पाहिजे, बॉडीच्या लोकांनी सहकार्य करायला पाहिजे.
बॉडी सांगा तुम्ही, आम्हाला आवाज द्या, आम्हाला हाक द्या,
तुम्ही
अरे
आम्ही
एक मिनिट, एक मिनिट, ठीक आहे, ठीक आहे.
बॉडीच्या लोकांना सांगा, तुम्ही बॉडीच्या लोकांना सांगा आणि नाहीतर तुम्ही राजीनामा देऊन टाका जर
हॅलो,
बस येऊ नका तुम्ही, बॉडीच काय काम नाही, काम करून घेतो.
तुम्हाला त्रास होत असेल तर.
तुम्हाला
उद्या आम्ही दादा, उद्या आम्ही धर्मदायामध्ये कंप्लेंट करणार आहे बुलढाण्याला.
इकडे बघ.
या मंदिराचा सगळा कच्चा चिट्टा उघडा करणार आहे आम्ही. याचे पूर्ण ऑडिट वगैरे सगळे तपासण्यात येईल, याची आम्ही मागणी करणार आहे. आणि जे विश्वस्त मंडळ आहे त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, तिथं आम्ही धर्मदायामध्ये सांगणार आहे.
हे बघा, आज सकाळी मेहकर नगर परिषदला आमचे नगरसेवक ओम सोबागे यांनी कळवलं आणि ते एका तासात इथे येऊ शकतात, तर दहा दिवसात यायला काहीच अडचण नव्हती. दुसऱ्या दिवशी जर या बॉडीला कळवलं असतं तर शंभर टक्के नगरपालिकावाले आले असते आणि त्यांनी साफसफाईचं काम केलं असतं. आणि जे माळीपेठचे भाविक असतील, मेहकर शहरातले भाविक इथपर्यंत महादेवापर्यंत पोहोचले असते, ते एका तासात येऊ शकतात, तर दहा दिवसात शंभर टक्के येऊ शकतात. आणि राहिला विषय यांचा, तर हे अध्यक्ष हे इथपर्यंत येतात, आम्हाला डोळ्यांना दिसतात तीनशे पासष्ट दिवस, तर अर्धे दिवस दिसत असतील, पण बाकीची जी बॉडी ती येत नाही ना, मग त्यांनी सीधे सीधे राजीनामा देऊन टाकावे. आमच्या माळीपेठचे तीन चार जण या बॉडी सामील करून घ्यावे. अध्यक्ष तुम्हीच राहसाल, आम्हाला काही अडचण नाही.
नाही, मी अध्यक्ष नाही, मी अध्यक्ष नाही, मी एक सदस्य आहे.
हे संस्थान माळीपेठमध्ये, हा संस्थान, हे संस्थान संस्थान माळीपेठमध्ये, या माळीपेठमध्ये माळीपेठ मध्ये जुने लोक होते, जुने एक कोण होता, मारुती गोरे होते, डबल मैराळ मैराळ मामा होते, डबल आपले स्थानिक बादड बादड मामा होते.
हा नाही, आमचं म्हणणं तुम्ही येताना तुम्ही अध्यक्ष व्हा, पण माळीपेठचे दोन तीन जण टाका तुम्ही, तुम्ही राहा ना, आम्हाला काय तुम्ही राहा, ते नका ठेवू. आपण राहिले नाही आता स्थानिक.
हे वारले, हे वारले यायचे मुलं येत होती इथं. इथं विष्णू बादड येत होता, तो सर्व करून घेत होता. बादड मामा काय विष्णू बादड हा
सध्या सध्या सदस्य आहे तो.
हा सध्या नाही सध्या हेच पाहता सर.
काय त्याचं नाव जे बादड विष्णू बादडचे वडील सदस्य होते. त्यानंतर विष्णू बादड इथे येत होता, हा सदस्य आहे तो पाहत होता, पण तो करत होता ते बाकीचे बारा लोक त्याला विरोध करत होते.
सदस्य आहे ना तो.
ते बारा लोक त्याला माळीपेठचा एक म्हणून त्याला बारा लोक विरोध करत होते आणि हे काम करू देत नव्हते. त्याच्यामुळे दुरावस्था.
यांनी बैठक घेऊन यांनी बैठक घेऊन हे जे काटकर मामा आहेत, आमचं म्हणणं आहे त्यांनी अध्यक्ष व्हावं, पण या बैठकीमध्ये या बॉडीमध्ये माळीपेठचे तीन ते चार जण टाका. म्हणजे तुम्ही तिकडे राहता, रामदास वेटाळमध्ये राहता, तुम्ही इथपर्यंत समजा रातच्या बेराच्या तुम्हाला यायचं काम नाही. तुम्ही जर आम्हाला कॉल केला बा मंदिरात जा, तर आम्ही धावून त्या तीन चार जण इथे येऊ शकतो आणि इथं कामं करू, हक्कानं करू शकतो. हक्कानं आमच्याकडे चाबी राहील. आम्ही या बॉडीत सामील नाही, आम्ही चाबी घेऊ शकत नाही, चाबी यांच्या ताब्यात आहे. अरे हे अकरा जण बाकीचे यांचं ऐकत नसतील तर मग त्यांना ठेवून फायदा काय?
आमचं आमचं दादा आमचं म्हणणं आहे, आम्हाला काही या मंदिरात अध्यक्ष व्हायचं नाही, आम्हाला काही बॉडी सदस्य बी व्हायचं नाही.
त्याच्यामुळे आमच्या माळीपेठचे तीन चार जण त्यामध्ये सामील करा. काहीच नाही.
आम्ही आलो लोक राजकारण आम्ही आला या बॉडीत अध्यक्ष व्हायचं नाही, आम्हाला या बॉडीचं सदस्य व्हायचं नाही.
दुसरे इतर जे आहेत
फक्त जे कार्य करतो ते कार्य तुम्ही करू द्यायचं आम्हाला. जे कार्य करतो तुमच्याकडून होतं आम्हाला सांगा, आम्हाला ते कार्य करू द्यायचं. कसं तुम्ही बॉडी अध्यक्ष आहे, तुम्ही बॉडी उपाध्यक्ष आहे, मग आम्हीच करतो, तुम्ही काय लिहिलं तुम्ही काय करणार, आम्हाला मोठेपणा नाही पाहिजे. देवा ठिकाणी मोठेपणा नसते.
जसं काका दादांचं म्हणणं आहे की आर्थिक मदत असो का प्रत्यक्ष मदत असो, दोन्ही आम्ही करायला तयार आहे. तर यामध्ये अडचण कोण निर्माण करते किंवा
माझ्याकडून काहीच अडचण नाही. मला दोन हातानं होत नाही, मला चार हाताची गरज आहे.
त्याला मी पैसे दिले,
कलरिंग आम्ही
आमचं सहकार्य
त्याला मी पैसे किती दिले, किती दिले,
हा, ते आता ते पेंट आपण ठरवलं होतं पेंटरला, ते काही नाही, यांनी नाही
नाही नाही नाही आम्ही पैसे नाही घेत कोणाचे.
दिले ते ना
अरे ऐकून तर घे तुझी.
पेंटर मी लावला, पेंटर मी लावला, मी स्वतः करून घेतलं सगळं.
हे तिघा जण आहे ना, आम्ही मी तिघा जणांकडे हे बघ.
काय अडचण नाही.
मी तेरा सदस्यापैकी एक सदस्य प्रल्हाद विष्णू काटकर उर्फ राजेंद्र विष्णू काटकर.
ते जाऊ दे, ते आपण समजा स्वतःहून केलं ना.
मी तीन माणसाकडे गेलो, तीन माणसांना माझ्या भावना सांगितल्या की मंदिर रंगावर आलेलं आहे, तुम्ही थोडी मदत करा.
एक हजार हजार राहतात बस.
त्यांनी रंग घेऊन दिला, त्यांनी पेंटरची मजुरी दिली.
हा हा बापले नाही, पैसे नाही, पैसे नाही,
आम्ही पैशाला कोणाच्या हात लावलेला नाही. यांनी स्वतः करून आम्हाला तीन लोकांनी मंदिराला रंग करून दिलेला आहे. मी मागणी केली, लोकांनी दिलेलं आहे आणि लोक मागणी केल्यानंतर देतात.
डायरेक्ट दुकानदाराला पैसे दिले.
पण आता मी एकटा माणूस प्रत्येकाला नाही भेटू शकत, प्रत्येकाच्या दर्जात नाही जाऊ शकत.
आलो मंदिरात हा
मलाही बी चार हाताची गरज आहे. आता मी सुद्धा कंटाळलेलो आहे, कारण आता बारा लोक येत नाही, मी एकटा नेहमी करता येतो. मी एकटा तरी काय काय करणार?
अकरा जण बॉडीमध्ये आहेत, हे
नाही तेरा
तेरा तेरा
एकटेच आहेत. तेरा जण बॉडीमध्ये आहेत, हे एकटेच येतात, बारा जण येत नाही. त्या बारा पैकी आमच्या माळीपेठचे कोणी तुम्ही चार जण सदस्य नेमून द्या, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
उभे आहोत. आणि आम्हाला याच्यात कोणा सदस्य व्हायचं नाही, अध्यक्ष व्हायचं नाही, फक्त निस्वार्थ कार्य, निस्वार्थ कार्य करायचं आम्हाला.
आम्हाला अध्यक्ष नाही होता, इथं बोलणारा कोणी नाही, दुसरं कोणी तुमच्या हिशोबानं
अरे बाबा, मी मी एकटा नाही करू शकत ना काही.
चला धन्यवाद, धन्यवाद.
मग त्याला बोलू शकू ना.
मंदिरामध्ये जी आता ही दुरावस्था झालेली आहे, पूर्ण पाणी घुसलेलं आहे, आपलं तुम्हाला काय वाटते?
हे बघा, आमचं हे जे ओलांडेश्वर मंदिर आहे हे जागृत जागृत स्थळ आहे आणि सर्व हिंदू समाज असेल या मंदिराला मानणारा एक मोठा वर्ग या मेहकर शहरात नाही तर पूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे.
वर्ग आहे
त्यामुळे कसं आहे, हे दरवर्षी काय होत असतं, पूर येतो, पूर आल्यानंतर हे जे पाणी आहे सर्व आपल्या मंदिरामध्ये साचून जातं. मंदिरामध्ये साचल्यानंतर नंतर जे वरचं पाणी सर्व गायब होऊन जातं, पण इथं जे ते मातीचा भाग आहे इथं सर्व चिखल राहते. जे भाविक या मंदिरात येतात त्यांना येण्या जाण्याला अडथळा निर्माण होतो आणि इथपर्यंत जन आपले जे भाविक असतात ते पो-, पोचत नाहीत आणि त्यांना कसं आहे अडचण निर्माण होते. आणि हे जे पाणी असते हे नगरपालिकावाले झालं, इथलं ते स्थानिक आपले जे हे बॉडी आहे ती बॉडी दुर्लक्षित करते आणि ते नगरपालिकेपर्यंत पोहोचत नाही.
स्थानिक
हे नगरसेवक यांच्यापर्यंत ते पोहोचवत नाहीत. नाही तर हे तर दुसऱ्या दिवशीचं पाणी काढलं तर भाविक भक्त इथे जास्त प्रमाणात येतात. आणि आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण महाराष्ट्रभर या दिवसाचा जल्लोष मनवला जातो. आणि आमची ही दुर्व्यवस्था आहे, म्हणजे आमचे बॉडी आमचे जे भाग्य आहे ते अतिशय हे झालेलं आहे की आज आमचे एवढं जागतिक स्थळ असून आम्ही इथं कोणत्याही प्रकारचं फुल हार त्या महादेवावर चढू शकत नाही.
बॉडी बॉडी संस्था
तर संपूर्ण महाराष्ट्रभर आज आषाढी एकादशी निमित्त हिंदू समाज चा सर्व देवा देवी देवतांच्या मंदिरात जाऊन आपल्या पूजा करते, अर्चना करते. पण आमचं हे दुर्भाग्य आहे की आम्ही आज इथपर्यंत आलो पण आम्हाला महादेवाचा चेहरा बघायला भेटला नाही, आम्हाला तिथं फुलहार चढवायला भेटला नाही. कारण हे जे जी बॉडी आहे त्या बॉडीने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि याच्या सर्व जी दुरावस्था आहे ती दूर केली पाहिजे. याच्यात जर काही आर्थिक मदत लागत असेल तर माळीपेठ हमेशा या माळी मंदिराच्या मागं उभे आहे, या बॉडीच्या सोबत उभे आहे. त्यांनी आमच्या माळीपेठच्या मागणी करावी. आम्ही जे आर्थिक मदत असेल ते माळीपेठमधून शंभर टक्के त्यांना देऊ. आणि नगरपालिकेला काही अडचण असली तर सांगायचं आणि हे बॉडीचे सर्व कामकाज जे असेल मंदिराचं ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
हे हा चिखल झालेला आहे. हा चिखल नव्हता इथं, इथं कॉन्क्रिटिंग होतं. पूर गेला, पूर गेला, कॉन्क्रीट पाणी मारलं ते वसरून जाते. यायनं याच्यात दहा ट्रॉल्या दहा ट्रॉल्या माती आणून टाकली, काळी माती दहा ट्रॉल्या आणून टाकली, म्हणून चिखल झाला. यायनं आम्हाला विश्वासात घेतलं नाही, आम्हाला सांगितलं नाही काळी माती टाकायची, काहून टाका लागली, काहून आता पावसाळा आहे फ्लोरिंग करत म्हणता, मग पावसाळ्यात तुम्ही माती काय टाकायला लागले, उन्हाळ्यात करू आपण, हिवाळ्यात दिवाळी झालं पाऊस कमी झालं फ्लोरिंग करू. आता फ्लोरिंग करायचं काय काम होतं का? फ्लोरिंग पहिले होतं ना तिथं, पहिले फ्लोरिंग होतं तिथं, यायनं त्याच्यावर माती आणून टाकली, यायनं माती आणून टाकली याच्यावर. पण आता त्या मातीमुळे पूर गेला, ते पुराचं पाणी नदीचं पाणी गेलं, त्या मातीत चिखल झाला, चिखलाच्या ना भाविक भक्ताला दर्शनाला येता येत नाही, असं कारण आहे. नाही कोणाला ही बॉडी जी आहे तिली विश्वास घेत नाही. इथं फक्त ते प्रल्हाद काटकर राहतात, ते एवढं तेवढं पाहता, पण एकटा माणूस काय करणार आहे, एक माणूस काय करत नसते. पण बाकीचे आम्ही आता बाकीचे काही हे काही इथं आले सदस्य कोणी इथं.
सर्व बाबतीत आमचं.